मंगळवेढा पोलिसांनी दोन चोरट्या महिलांना अटक करून त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीचं चोरलेलं मंगळसूत्र जप्त केलं.
दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी मंगळवेढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळसूत्र चोरी झाली होती. वैशाली बिरुदेव लवटे, वय 28, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा या मंगळवेढ्यातील रचना मॅचिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करण्यासाठी नणंद, पती, सासू आणि लहान मुलांसमवेत गेल्या होत्या. तिथं त्यांच्या लहान मुलानं वैशाली लवटे यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र तोडल्यामुळं त्यांनी हे मंगळसूत्र घाईघाईत दुकानातील काउंटरवर ठेवलं होतं. काउंटरवर ठेवलेलं सोन्याचं मंगळसूत्र अनोळखी दोन महिलांनी वैशाली लवटे यांची नजर चुकवून चोरून नेल्याबाबत मंगळवेढा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार उज्ज्वला जयवंत काळे वय 31, वैशाली जनार्दन काळे वय 25, दोघी राहणार खडकी, तालुका मंगळवेढा यांना अटक करून न्यायालयासमोर हजर करून 3 दिवसांची पोलीस कोठडी घेतली असता त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीचं सोन्याचं मंगळसूत्र हस्तगत करण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस उपनिरीक्षक Purushottam Dhapte, police head constable Vitthal Vibhute, police head constable Mahesh Koli, police head constable Pramod More, police head constable Sunil Gaikwad, महिला police head constable Sunita Chaure, महिला police head constable Vandana Ghodke, police Naik Krishna Jadhav, police constable Amol Raut, police constable Khandappa Hattale, police constable Yuvraj Waghmare यांनी बजावली.